क्रिस्पी क्रंची, अजिबात तेल न पिणारी, संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी आणि दिसायला देखणी अशीच म्हणजेच आपली मेथी लसुणी मसाला शेव जशी बाजारात मिळते ना त्यापेक्षाही फार अशी स्वादिष्ट ही शेव बनते. मिनिटात बनून तयार होते आणि संपेपर्यंत छान अशी कुरकुरीत राहते. आपण जर एकदा ही शेव बनवली ना की संपेपर्यंत अगदी ही तशीच राहते, क्रंची राहते आणि एकदा जर खाल्ली ना तुम्ही तर पुन्हा पुन्हा ती त्याच प्रकारची शेव तुम्हाला खायला आवडेल. चला तर मग वळूया आजच्या झटपट रेसिपीकडे. त्यासाठी आपण अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. आता हा गावरान लसूण सोलून घ्यायचा आहे. आता एक वाटी ओवा, पाव चमचा आपण हिंग, इथे तांदळाचं पीठ लागणार आहे शेव आपली क्रिस्पी क्रंची होण्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाचा इंग्रेडिएंट म्हणजे आपली ही कस्तुरी मेथी, ह्याच्यामुळे आपला शेवचा स्वाद हा भन्नाट असणार आहे. दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ सुद्धा आपल्याला लागणार आहे. आणि आपण एक किलोची शेव बनवणार आहोत, त्यासाठी सहा चमचे आपल्याला तेल लागणार आहे, रिफाइंड ऑइल. तर अगोदर आपण शेवसाठीचा मसाला तयार करून घेऊया. आता जो अर्धी वाटी लसूण घेतला आहे तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्यामध्येच ही दोन चमचे रोस्ट केलेली कस्तुरी मेथी, ओवा, हिंग आणि एक चमचा जिरे सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. मीठ, हळद आणि लाल तिखट आपण नंतर टाकून घेणार आहोत, त्यामुळे ते यामध्ये घालायचे नाहीये. आता पाणी टाकून आपण ह्याची पेस्ट करून घेतली. आता या भांड्यामध्ये आपण जे पीठ घेणार आहोत बेसनसाठीचं एक किलो, ते थोडं थोडं करून बेसन पीठ टाकून घेऊया. बरं, हे बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे, हे ते ध्यानात ठेवायचं आहे. आता एक किलो बेसनसाठी मी इथे चार मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहे. यामुळे आपली शेव तेलकट तर होत नाहीच, परंतु अतिशय कुरकुरीत अशी लागते. आता चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट हळद टाकून घेऊया. लाल तिखटचे प्रमाण येथे मी दोन मोठे चमचे टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केले तरी सुद्धा चालेल. आता हे सर्व ह्याला मिक्स करून घेऊया. आणि हे तेल जे घेतलेलं आहे आपण हे छान कडकडीत गरम करून यावर टाकून घ्यायचं आहे आणि सर्व पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व तेल पिठाला लागेल या पद्धतीने आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यावर ना ह्याचा असा मुटका वळतो का बघायचं. मुटका वळला की समजून घ्यायचं आपण जे तेलाचं मोहन घातलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. आणि मुटका जर नाही वळला तर पुन्हा आपण एक ते दोन चमचे तेल गरम करून टाकलं तरी सुद्धा चालेल.
आता ही जी पेस्ट करून घेतली ना, ही एका गाळणीच्या साहाय्याने आपण अशी गाळून घेऊ, म्हणजे जे मेथीचे किंवा ओव्याचे जे कण राहिलेले असतील ते यामध्येच राहतील आणि शेव करतानाच ते मशीनमध्ये अडकणार नाही किंवा आपल्याला सोय शेव करणं सोयीस्कर होईल. आता हा मसाला सुद्धा यामध्ये छान असा मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. अगदी वेगळ्या प्रकारची शेव बनते यामुळे, बाजारात मिळते ना त्यापेक्षा सुद्धा खूप टेस्टी ही शेव लागते. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि याचा असा मध्यम असा डो बनवून घ्यायचा आहे. आता हे पीठ भिजवताना ना फार पातळही नाही किंवा फार याचा घट्टही आपल्याला डो बनवायचा नाहीये. हे बघा, याच कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, छान असा कलर आलेला आहे आपल्या या पिठाला सुद्धा. आता हे साईडला ठेवून देऊया पाच ते दहा मिनिटांसाठी आणि लगेचच शेवचं हे मशीन आहे याला असं तेल लावून घेऊया, म्हणजे जे आपलं म-, पीठ आहे शेव तयार करण्यासाठीचं ते याला चिकटणार नाही. आता सर्व स-, मशीनला आपलं तेल लावून झालं की असे लांबट आकाराचे ह्या पिठाचे गोळे करायचे आहे आणि असे मशीनमध्ये टाकून भरून घ्यायचं आहे. आता हे पीठ भरताना सुद्धा ना यामध्ये हवा राहता कामा नाही अजिबात, नाहीतर आपल्या शेवचे तुकडे पडण्याची शक्यता असते. त्यामुळे हे व्यवस्थित असंच भरून घ्यायचं. आणि एकीकडे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल सुद्धा छान असं कडकडीतच आपल्याला गरम करायचं आहे. तेल जर गरम नसेल तर आपली शेव भरपूर तेलकट अशी होते. हे बघा, झटपट अशी ही शेव आपली एकदम वरती तरंगायला लागलेली आहे. याचा अर्थ काय, तर आपली शेव ही छान अशी हलकी फुलकी पोकळ कुरकुरीत अशी शेव आपली तयार झालेली आहे. आता हे वरचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की लगेचच आपण ह्याला पलटून घेणार आहोत. आता बुडबुडे कमी झाले की लगेचच आपल्याला गॅस मध्यम आचेवर करायचा आहे, नाहीतर शेव आपली पटकन लाल होण्याची शक्यता असते. आता आपण बघू शकतात किती छान अशी शेव आपली मिनिटात बनवून तयार झालेली आहे. एक एक करून सर्व पिठाची अशाच पद्धतीने आपण शेव तयार करून घेणार आहोत. बघितलं ना किती झटपट अशी आपली ही लसुणी मेथी मसाला शेव तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा ही शेवची वेगळी रेसिपी. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हे बघा किती छान अशी आपली शेव तयार झालेली आहे. आपण बघू शकता येथे कुरकुरीत क्रिस्पी देखणी अशी. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.